माऊलींनो शुभ सकाळ ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषय पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत तर माऊलींनो आज आपण पाहणार आहोत श्रीरामविजय कथा सार या ग्रंथातील अध्याय पस्तीसा श्रीराम भरत भेट पुनर्मिलनाचा सुख सोहळा श्री गणेशाय नमा पुष्पक विमान वेगाने उत्तरेकडे निघाले त्याच्या घंटा घनगनत होत्या विशाल समुद्रावर झाज दिसावे तसे ते आकाशात दिसत होते श्रीराम जानकींना भूमीवरून देखावे दाखवू लागले आणि मार्गात येणाऱ्या स्थानांची माहितीही देऊ लागले प्रिय ही लंका हिचा स्वर्ण वर्ण किती झळकतो आहे पहा हे निखुंबीला नगर येथील या भुवनात इंद्रजितांचा यज्ञ उद्ध्वस्त करण्यात आला ही रणभूमी इथेच रावण आणि कुंभकर्ण मारले गेले हा सुनील पर्वत इथेच वानर सैन्याने ठाण मांडले होते इथे द्रोणाचल आणून मारुतीने सुशेनांच्या साह्याने लक्ष्मणांना सावध केले सर्वप्रथम मारुतीने समुद्र ओलांडला तो हाच यावर जो सेतू बांधला आहे तो नलानी बरका या इथे उत्तर समुद्र तिरी सागर मला येऊन भेटला होता हा मलयगिरी हा विंध्य पर्वत ही किशकिंदा वालींचा वध करून मी सुग्रीवांना इथे राज्यपद दिले हे पंपा सरोवर कपिल भूषण मारुतींची व माझी इथेच भेट झाली हा ऋषमुख पर्वत इथे सुग्रीवांचे वास्तव्य होते हा गौतमींचा परिसर इथेच आम्ही दुष्णाजी राक्षसांचा वध केला ही पंचवटी इथूनच तुम्हाला रावणाने पळवून नेले होते बाकी स्थानांची माहिती तुम्हाला आहेच अगस्तींच्या आश्रमापाशी येताच त्यांनी विमान उतरवण्याची आज्ञा केली ते जानकींना म्हणाले आपण अगस्ती व लोपामुद्रांची भेट घेऊन मगच पुढे जाऊ लोपामुद्रा व अन्य ऋषी स्त्रिया तुम्हाला जिज्ञासेने अनेक प्रश्न विचारतील तुम्ही त्यांना सरळ वृत्तांत सांगा पण आम्ही समुद्रावर सेतू बांधला हे मात्र मुळीच सांगू नका लोपामुद्रा तुम्हाला हिनवतील विमान खाली उतरले वाद्यांचा गजर झाला राम लक्ष्मण व जानकींच्या वृत्त अगस्ती आपल्या शिष्यांसह त्यांच्या स्वागतासाठी आले श्रीरामाने त्यांना नमस्कार केला त्यांनी त्यांना उठवून हृदयाशी धरले लक्ष्मणांनी हे अलिंगन दिले तेव्हा राघव हसून म्हणाले स्वामी रावणाने वैदहीना पळवून नेले तेव्हा मी व लक्ष्मण तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो त्यावेळी तुम्ही मला दर्शन नाकारलेत मला दरवाजातूनच परत पाठवलेत पण आज मात्र विशेष प्रेमाने भेटायला आलात हे कसे अगस्ती म्हणाले राघव तुम्ही एकटे म्हणजे निर्गुण निर्विकार परब्रह्म मानापानाच्या पलीकडचे निरुपाथिक ते दर्शन काय कामाचे या जगात सगळे मायालाच मान देतात स्त्रियांनाच विचारतात तुमचे जानकींसह शक्ती आणि वैभवयुक्त दर्शनच आम्हाला प्रिय आणि कल्याणकारक आहे त्यांच्या युक्तिवाद एकूण रामरायांना हसू आले अगस्तीने त्यांना आश्रमात नेले लोपा मुद्रा जानकींना घेऊन अंतरबाह्य केल्या कपिवीर बाहेरच थांबले लोपा मुद्रांनी जानकींचे उत्तम आदरातिथ्य केले मग विचारले सीता श्रीराम तुमच्यावर प्रेम करतात ना की उदासीन विरक्त आहेत तुम्ही इतके वर्षे आरण्यात राहिला त्यावेळी ते तुमची नीट काळजी घेत होते ना त्या म्हणाल्या श्रीरामांचे माझ्यावर खूप प्रेम आहे त्यांना माझी नेहमीच काळजी असते त्यांनी माझे खूप लाड केले आहेत व माझी सगळी कोड पुरवली आहेत रावणाने मला पळवून नेले तेव्हा त्यांची काय अवस्था झाली असेल त्यांची कल्पनाच करवत नाही मला शोधण्यासाठी त्यांनी केवढे प्रयत्न केले शेवटी रावणांना मारूनच माझी मुक्तता केली या सर्व घटना त्यांच्या प्रेमाची साक्ष देतात लोपामुद्राने विचारले सीता रावणाने तुम्हाला कसे पळवून नेले मग तुमची कशी सुटका केली हे सर्व सर्व सविस्तर सांगा तेव्हा त्याने राघवांच्या अलौकिक पराक्रमाचे इतिवृत्त सांगितले त्यावेळी त्यांनी दिलेली सूचना त्या पार विसरून गेल्या त्यांचे गुणगान करताना त्यांनी सेतुबंधनाची कथाही सांगून टाकली लोपामुद्रा म्हणाल्या सीता श्रीरामाने समुद्रावर सेतू का बांधला त्यांनी एक बाण मारला असता तर समुद्रच अटून गेला असता आमच्या यांनी तर एका अजमानातच समुद्र पिऊन टाकला होता त्यांचा टोमणा जानकींच्या लक्षात आला आपल्या पतींना कमीपणा होऊन चालणार नाही असा विचार करून त्यांनी उत्तर दिले आहो श्रीरामांपाशी इतके श्रेष्ठ वानर मित्र आहेत की मनात आणले तर त्यांच्यापैकी कोणीही सात समुद्र एकाच अजमानात पिऊन टाकले असते पण पूर्वी तुमच्या यजमानाने समुद्राचे अजमन करून तो मूत्र मार्गाने सोडून दिला होता म्हणून कोणीही वानर ते समुद्र रूपी मूत्र प्राशन करायला तयार होईना बरे माझ्या पतीने समुद्र अटवला असता तर लक्षावधी जलचरांना नाहक मरावे लागले असते तसे होऊ नये म्हणूनच त्यांनी सेतू बांधला ते ऐकून लोपामुद्रा निरुत्तर झाल्या जानकी तुम्ही चतुर आहात हो असे म्हणून त्यांनी त्यांचे कौतुक केले अगस्ती लोपामुद्रा व आश्रमवासी लोकांनी रामरायांची जानकींसहित पूजा केली व त्यांना सन्मानाने निरोप दिला सर्वजण विमानात बसून मार्गस्थ झाले मग श्रीरामाने भरतवाजांची भेट घेतली त्यांनी विशेष आग्रह केला म्हणून एक दिवस त्यांच्या आश्रमात मुक्काम केला त्या दिवशी त्यांचा वनवास संपला होता अयोध्या सोडून चौदा वर्षे चौदा दिवस झाले होते श्रीराम मारुतींना म्हणाले हनुमंत तुम्ही पुढे जा शृंगवेरीस गुहक व नांदीग्रामी भरत यांची भेट घ्या त्यांना आमचे आगमन सांगा श्रीराम भरत भेट राम वंदन करून तात्काळ उड्डाण केले अतिवेगाने मार्गक्रमण करून ते शृंगवेरीस आले त्यांनी गुहकांची भेट घेतली त्यांना राम लक्ष्मण व सीता जवळ आल्याचे सांगितले ते शुभ वर्तमान ऐकून त्याने त्यांना आनंदाने मिठीच मारली त्यांना वंदन केले उत्तम त्यांना फळे खाऊ मग ते दोघेही भक्त शिरोमणी भरताना भेटण्यासाठी नंदीग्रामी निघाले भरत रामरायांची अतुरतेने वाट पाहत होते चौदा वर्षे चौदा दिवस उलटून गेले तरी रामदर्शन झाले नाही म्हणून त्याने आणखी दोन प्रहर वाट पाहिली त्यांचे मन निराशेने भरून गेले होते आणि जगण्यातच स्वारस्य राहिले नव्हते त्यांनी मोठे अग्निकुंड पेटवले श्रीरामांचे ध्यान केले आणि आता हे धगधग त्या अग्नीत उडी घेणार तोच अकस्मित मारुतींचे आगमन झाले त्यांनी भरताना वंदन केले आणि राम लक्ष्मण जानकींसह येत असल्याचे सांगितले मग काय विचारता त्यांची निराशा कुठल्या कुठे पळाली त्यांचा आनंद गगनाथ मावेना त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले डोळ्यातून घळगळा गड़ अश्रू वाहू लागले त्यांनी हनुमंतांना हृदय धरले व म्हणाले कपिद्र मी तुमचे कसे आभार मानू आज तुमच्यामुळेच माझे प्राण वाचले तुम्ही मला दुःखाच्या गर्दीतून काढून सुखाच्या हिंदोळ्यावर बसवले त्यांनी हनुमंतांना आपल्याजवळ बसवले आणि नाना प्रश्न विचारून श्रीरामांचे कुशल विचारले मारुती म्हणाले भरत तुम्ही खरोखरच थोर आहात धन्य तुमचे बंधुपण नियतीने राजपदाच्या रूपाने सुखाचे ताट अगदी तुमच्या समोर आणून ठेवले होते पण तुम्ही ते नाकारलेत प्रभूंनी वनवास पत्कारल्यावर तुम्ही ही सर्व मंगलभोग टाकून एखाद्या यतीसारखी कालक्रमणा केलीत भरत म्हणाले हनुमंत या जगात श्रीरामांशिवाय बाकी सर्व गोष्टी तुच्छ आहेत एक वेळ मृग जळामध्ये अगस्ती बुडतील अंधारामध्ये सूर्य लोपून जाईल पण या भरताच्या मनात राज्यवासना उत्पन्न होणे कदापि शक्य नाही हा श्रीरामांचा दास आहे आणि श्रीरामांचाच दास राहील ते ऐकून मारुतींना खूप समाधान वाटले शत्रुघ्नही तिथेच होते भरतांची आज्ञा घेऊन ते त्वरेने गेले श्रीरामांच्या आगमनांची शुभ वार्ता हा हा म्हणता साऱ्या नगरात पसरली सुमंत वशिष्ठ कौसल्या कैकई सुमित्रा या सर्वांचा आनंद अवर्णनीय होता प्रजाजन आनंदाने नाचू लागले दुदून व मंगलवाद्यांच्या निनादाने सारा असमंत गजबजून गेला शत्रुघ्नांनी राजसदनावर कळस चढवला लोकांनी गुड्या तोरणे उभारली रस्तो रस्ती रांगोळ्या घातल्या राजपरिवारातील सर्व मंडळी नटून तटून रथ व पालख्यांमधून नंदी ग्रामाकडे निघाले सकाळ झाली आज श्रीरामाचे दर्शन होणार म्हणून भरत खूपच आनंदात होते मारुती आणि गुहकांना बरोबर घेऊन ते त्यांच्या स्वागतासाठी नंदी ग्रामाच्या बाहेर आले भरतवाज्यांची आज्ञा घेऊन रामप्रभू लक्ष्मण व जानकीन समेत पुष्पक विमानात बसून पुढे निघाले हनुमंतांनी भरताना ते विमान दाखवले तेव्हा त्यांना खूपच आश्चर्य वाटले त्यामध्ये आपले बंधू आणि वहिनी आहेत हे कळताच त्यांचे मन आदराने भरून गेले त्याने त्या ते विमानाला हात जोडून नमस्कार केला भूमीवर दंडवत घातले आणि मोठ्या उत्सुकतेने उतरणाऱ्या विमानाकडे पाहू लागले त्या विमानातून रघुनाथ जानकींसह खाली उतरले त्यांनी अयोध्येकडे तोंड करून त्या नगरीला साष्टांग प्राणिपात केला भरत हनुमंतांसह त्यांना भेटण्यासाठी धावले त्याने रामचरणांना दृढ मिठी घातली आणि डोळ्यातील अश्रुनी त्यांचा पावन पावनचरणावर जणू अभिषेकच केला त्यांची अवस्था पाहून राघवांना अक्षरशः भडबडून आले त्यांनी शरीराने क्रुश झालेल्या सर्वांगी भस्म लावलेल्या आणि वल्कले धारण केलेल्या तापसी वेशातील भरतांना आत्यंतिक प्रेमाने गळा मिठी घातली आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली ते दृश्य पाहून सर्वांनाच रडू आले आज पितापुत्र भेटले आज हरिहर भेटले आज सूर्यचंद्र एकवटले आज क्षीरसागरांच्या दोन लाटा एकमेकांच्या विलीन झाल्या दोघांनाही एकमेकांपासून दूर व्हावे असे वाटत नव्हते ते पुन्हा पुन्हा एकमेकांच्या मिठीत विसावत होते ती भेट त्या दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे याची जिवंत साक्ष होते ते बंधू पाहून सुग्रीव आणि विभीषण लज्जित झाले बिभीषण सुग्रीवांना म्हणाले याला म्हणतात बंधू एकाने राज्य त्याग केला म्हणून दुसऱ्याने विरक्ती पत्करली नाहीतर आपण आपल्याच बंधूचा घात केला आपले कसले बंधू खरे प्रेम या दोन भावंडाचे भरताने जानकीना वंदन केले ते लक्ष्मणांना कडकडून भेटले सुग्रीवानी बिभीषण यांनी भरतांचे पाय धरले त्यांनीही त्या दोघांना क्षेमालिंगन दिले नल नील अंगद यांची यांचीही प्रेमाने भेट घेतली श्रीरामाने प्रेमाने जवळ घेतले तेव्हा त्यांना अपार धन्यता वाटली आणि पुष्पक विमानात बसवले त्यांना आकाशातून फिरवून आणले ते विमान पुणे खाली उतरले सर्व मंडळी त्यातून बाहेर पडली रामप्रभूने त्या विमानाला कुबेरांकडे परत जाण्यास सांगितले आणि मी स्मरण करेन तेव्हा परत यावे असे सांगून त्यास निरोप दिला विमानाने उड्डाण केले आणि बघता बघता दिसे नसेने सह नंदी ग्रामाजवळील अरण्यात थांबले इकडे शत्रुघ्न आप्तजन प्रजाजन आणि चतुरंग सेने सहित अयोध्येतून बाहेर पडले आणि आनंदाने वाजत गाजत रामरायांचा जयघोष करत रघुनाथांना भेटण्यासाठी आले त्या मिलन सोहळ्याचे कोणत्या शब्दात वर्णन करावे शत्रुघ्ना सासू नैनांनी राम प्रभूंना वंदन केले आणि त्यांच्या मिठीत विसावले सुमंतांनी श्रीरामांचे पाय धरले सर्वांच्या गाठी भेटी झाल्या सुमंत व शत्रुघ्न जानकींना लक्ष्मणांना विभीषण व सुग्रीवादी कपिवीरांना प्रेमाने भेटले तेवढ्यात वशिष्ठांचे आगमन झाले राघवाने धावत जाऊन त्यांना नमस्कार केला त्याने श्री रामांच्या पराक्रमाची स्तुती केली जानकींना व लक्ष्मणांना अनेक आशीर्वाद दिले कौशल्याने रामचंद्रांना जवळ घेतले माझा दूरदेशी गेलेला चिंतामणी आज परत आला असे म्हणून त्यांचे मुख कुरवाळले सुमित्रांनी व कैकईंनी कै कै त्यांची भेट झाली म्हणून आनंद व्यक्त केला कैकयी कै राघवांना म्हणाल्या तुम्हाला वनवासात पाठवले म्हणून मला दोष लागला होता आज त्यांचे निरसन झाले आता कल्याण रूपाने अयोध्येत नांदा लोकांना सुखी खरा लक्ष पाहून सुमित्रांना रडूच आले त्या म्हणाल्या बाळ चौदा वर्ष निराहार राहिलात ना धन्य तुमची रामभक्ती ते म्हणाले मातोश्री चिंता कसली करता दादांच्या कृपेने मी तिथे सुखात आनंदात होतो ते ऐकून त्यांना बरे वाटले कौशल्यांनी जानकींचे कौतुक केले आपल्या बोटातील नवरत्नांची अंगठी त्यांच्या बोटात घातली सुमित्रांनीही त्यांचे कौतुक केले आपल्या गळ्यातील माळ त्यांच्या गळ्यात घातली जानकींनी कैकईंना वंदन केले तेव्हा त्या म्हणाल्या सीता तुम्ही लहान वयातच मोठी कीर्ती मिळवली तर बरं माझे रामचंद्र वनात कुठे कुठे तुडवत होते तेव्हा तुम्ही रावणांच्या घरी आरामात खातपीत होतात ना तेथील सुख ते सोहळे तुम्हाला आठवत असतीलच यावर त्या काय बोलणार कैकईंचा कै स्वभाव बदलणार नाही हे लक्षात घेऊन त्या जाऊन राहिल्या अयोध्येचा सोके ठेवा आज परत आला होता अशा प्रकारे अध्याय सहा संपूर्ण झाला तर माउलीन अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंट मध्ये रामप्रभूंचा जयघोष करायला विसरू नका आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना ओम नम शिवाय